शिर्डीच्या जडणघडणीत भीमाशंकर सोनवणे यांचा मोठा वाटा, ज्येष्ठ कार्यकर्ते बाबूजी पुरोहित. शिर्डी शहरातील उद्योजक आणि माजी उपसरपंच भीमाशंकर सोनवणे यांचा अभिष्टचिंतन सोहळा शिर्डी शहरात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी ज्येष्ठ कार्यकर्ते हिरामन वारुळे, बाबा पुरोहित, एकनाथ गोंदकर, डॉक्टर मधुकर देशमुख, शिवाजी गोंदकर, नगरसेवक रवींद्र गोंदकर, सोसायटीचे चेअरमॅन विठ्ठल पवार, गजानन शेरवेकर, दत्तात्रय लुटे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना ज्येष्ठ कार्यकर्ते बाबूजी पुरोहित यांनी म्हटले की, सोनवणे यांच्या चार पिढ्यांचा मी साक्षीदार असून जनसंघाच्या माध्यमातून शिर्डीत मोठं काम केलेलं आहे. आयुष्यात अनेक चढउतार आले, पण न खचता कुटुंबावर चांगले संस्कार करून समाजासाठी देखील मोठे काम त्यांनी केलेले आहे. त्यांचे शिर्डी शहराच्या जडणघडणीत मोठा वाटा असून त्याचा मी साक्षीदार असल्याचं मत त्यांनी यावेळी जनसमुदायासमोर बोलताना व्यक्त केले. सोनवणे यांची मुले सुनील आणि संदीप यांच्यावर चांगले संस्कार केलेले आहेत. यावेळी माजी सरपंच सुभाष कोते, चेअरमॅन सतीश गंगवाल, संजय संकलेचा, पत्रकार प्रमोद आहेर, फकीरा लोढा, राजेंद्र जगताप, प्रतापराव जगताप, संजय शिंदे, सचिन तांबे, कुंभार समाजाचे अध्यक्ष रमाकांत क्षीरसागर, सचिन तुरकणे, प्रदीप बनसोडे, दत्तात्रय लुटे, ललिता गंगवाल आदींसह मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.